मी भाकरी करून घेते. काय?
फॅन चालू असू दे.
हा?
फॅन चालू असू दे.
नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. हाय, नमस्कार ताई. आजच्या दिवशी एक हुकाने घेतले पाहिजे. हो का? नाही बाबा तर दादा, मला येत नाही.
हॅलो, नमस्कार. आज नवीन काय आज भाजीमध्ये? अजून नाही ठरवलंय, करायचे आहे. लग्नात काय घेतले होते ते घे. हो का? Ramkrishna Hari, Ramkrishna Hari. Like done, thank you, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार ताई. नमस्कार किरण दादा, नमस्कार. नमस्कार. झालं का चहा वगैरे किरण दादा तुमचं? किरण दादा, चहा वगैरे झाला का? काय बनवत आहे? भाकरी बनवते. राधे राधे. ताई साहेब कुठे? ताई साहेब कशा? ताई साहेब, ताई साहेब कुठे असता? रत्नागिरीमध्ये. कुठे ताई, कुठे आहे रत्नागिरीमध्ये? विशालदा चहा पिते. हो का? चहा पिताय का? बरं बरं बरं, घ्या चहा प्या. वृंदावन गए हो आप? हो. काकी, तुम्हाला काही काम नाही का? दिवस रात्र घरी. ताई, पोळ्या केल्या आज? नाही नाही, पोळ्या नाही केल्या. जा ना तू, मला भाकरी करायला येत नाही. कर. तायडे, काय चाललंय? जेवण झालं का? हो, नाही गजानन दादा, भाकरी करत आहे. तुमचं झालं का सगळ्यांचं? चहा वगैरे झालं का सांगा. खरंच छान आहात तुम्ही. धन्यवाद दादा. हम्म. हो, बोल ना.
हो हो, देते, थांब जरा. गरम आहे, थांब. Thank you विशाल दादा, धन्यवाद. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्या सगळ्या फॅमिलीला. हाँ, आप कहाँ से हो सिस्टर? मैं रत्नागिरी से हूँ. नमस्कार दादा. स्वयंपाक चालू आहे का? हो, स्वयंपाक चालू आहे. हाय, नमस्कार. कैसी हो दीदी? अच्छी हो. चेतन दादा, बहुत दिन से आया. काय रे बाबा, तुला काही काम नाही का रे? सकाळ नाही, संध्याकाळ नाही, तेवढं तेवढं दिसतो का रे? घाण घाणेरडे. राधे राधे, राधे राधे दादा. नमस्कार. नालायकानो, तुम्हाला काय तेवढंच दिसतं का रे वाईट वाईट गोष्टी? सणासुदी पण नाटकं करता का रे? हां, लायकीत राहून बोला की, भानावर राहून कमेंट करा की भा भाड्यानो. देवाचं दिवा लावायच्या वेळेस पण तसलं, सकाळचं पण तसं, संध्याकाळी पण तसं. भिकारडे कुठले आलेत काय माहिती लाईव्हला. तुमच्या घरात तेच दिसतं का काय माहिती? रात्रंदिवस तेच दिसतं का रे? अं, हाय ताई, हाय, नमस्कार ताई. झालं का चहा पाणी तुमचं? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कशी आहेस? मस्त आहे. चहा पाणी झालं का?
पटापट सपोर्ट करा बरं का सगळ्यांनी. हो झालं. हो का? स्वयंपाक चालू आहे का? हो, स्वयंपाक भाकरी करते बघा, भाकरी चालू आहे, भाकरी करते, भाकरी चालू आहे. तीन नंबर लाईक धन धन्यवाद धन्यवाद ताई, thank you. दाजी कुठे आहे? दाजी कंपनीमध्ये आहे, येतील थोड्या वेळाने. तुम्हाला आई बहीण नाही का रे मूर्खानो? त्याला नाही येत नितीन दादा. हॅलो ताई, आपण कुठून आहात? मी रत्नागिरीवर आहे. नितीन दादा ताई नमस्कार. नमस्कार. काय नाही काय नाही. लाईक डन ताई, धन्यवाद. मुलांना आवाज खूप गोड येतो आहे ताई, मुलांचा आवाज. हो, मुलं खेळत आहेत, एक अभ्यास करतोय, एक खेळते खेळते, छोटी खेळ खेळत आहे आणि मोठा अभ्यास करतोय. तुमचं झालं का ताई स्वयंपाक? नमस्कार नितीन दादा. स्वयंपाक झाला का दादा ताई? नमस्कार उमेश दादा. उमेश दादा नमस्कार. लाई नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार बोलत आहेत. पाचचे लाईक बटन दाबून मी आपल्याला आपल्याला आजच्या शुक्रवारच्या रात्री लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आहे. सर्वांच्या साक्षीने आणि सहकार्याने मी उमेश छाया रामचंद्र रवींद्र स्वतः. हो का? एकदम के खाते नाव मॅडम नमस्कार, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ. नाही ताई, वेळ असतो. हो का? संदीपला ब्लॉक करा, किती घाण बो बोलतोय. अहो मी भाकरी करते आता. बरं का कोमलताई, भाकरी करत आहे, चहा पाणी झाले. उमेश दादा भाकरी करते बघा, भाकरी करत आहे, करते त्याला ब्लॉक, थांबा.
बरं का? त्याच्या कमेंट वाचत पण नाही ताई मी, त्याच्या कमेंट वाचत पण नाही. ताई आज तुम्ही खूप सुंदर आहात. छान, धन्यवाद दादा. विशाल दादा धन्यवाद, thank you so much. तुमचं झालं का ताई जेवण? स्वयंपाक झाला का तुमचा? हो का? दमाने स्वयंपाक. संध्याकाळ उमेश दादा, शुभ संध्याकाळ उमेश दादा. निलेश दादा जय श्रीराम. निलेश दादा झालं का चहा वगैरे तुमचं? निलेश दादा चहा वगैरे झाला का? वहिनी राम राम. राम राम. हो, पतीच्या दीर्घायुष्यासाठी निबंधन सात जन्माचा सोबतीसाठी जन्मजन्मी गवत पौर्णिमा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद उमेश दादा, धन्यवाद. लाईक करा, सब करा सगळ्यांनी. कोण नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा, सब करा, तुमच्या ताईला सपोर्ट करा. उमेश दादा सब करा, उमेश दादा सपोर्ट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. सगळ्यांनी सपोर्ट करा. पार्सल पाठवून द्या ताई, पार्सल पाठवून द्या, मी वाट बघते. हो हो, देते देते, हे घ्या पार्सल. हाताला चटका बसला माझ्या. गुड माय, माझे आई येत आहे माहेरून, माझं घरी काम आहे, मी कमी होते. हो का?
योगेश हे योग्य हे आपल्या सुखी समृद्ध जीवनाचे मुख्य सूत्र आहे. शरीराची सुदृढता आणि मनाची प्र पर प्रबलता हे योग्य करून प्राप्त करता येते. निरोगी आरोग्य ठेवता येते. शरीरा शारीरिक व मानसिक उच्च समजून राखण्यासाठी आपण आपल्या ताई ग गुड. माझी आई येत आहे माहे माहेरीवरून. माझं घरची कामे कमी होतील. हो, बरोबर आहे. हो का? दैनिक वेळापत्रकात थोडा वेळ का होईना पण नियमित योगासन करायला हवं. योगासनाबद्दल जागृत वाढायला हवी. सर्वांना राष्ट्रीय योग दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद उमेश दादा, धन्यवाद. खूप छान वाटलं बरं का. ताई ग, मी पण स्वयंपाक करत आहे ग. हो का? काय करतेस ग राधा? अं, मी सपोर्ट नाही करत, मी पाठिंबा देतो देत असतो. धन्यवाद. आपकी बोली केली नाही का? नाही नाही, पोळ्या नाही केल्या मी. खूप छान उमेश दादा. मी आपल्याला कधीच मतदान केलं आहे. सर्वांच्या साक्षीने सांगतो. सूचना पहिली हो का? हम्म, चक्क चक्क राष्ट्रवादी बनवत आहेत. हो हो, राष्ट्रवादी. आई एकदम ठटके खातेस ना मॅडम. मी छान नाही, सर्वांना साक्षीने सांगतो. सूचना पहिली. पोळी केली नाही का ताई? नाही केली अहो. स्वयंपाक म्हणजे पुरणपोळी नाही, पुरणपोळी नाही, भाकरी करते. योगेश दादा हाय, नमस्कार. <laughs> ताई चपाती झाल्या, म, पोळ्या लाटून आता मूगची भाजी. हो का? बरं बरं. मी भाकरी चालू आहे बघ माझी. भाकरी, हा भाकरी भाकरी. असं एकदम हटके खाते नाव मॅडम. एकदम जरा बदना बदाम नाही, जरा दमाने जरा. खोट खोट. खूप छान. जेवायला येऊ का मग आम्ही? हो, या या दादा. हे बघा भाकरी झाली आहे, या. खूप नाही सांगत म्हणा, खूप नाही जास्त म्हणा. हम्म. अरे वा, बर. ताई ग, मी भाकरी नाही म्हण लाटत कधी, बोट दुखत असते. हो ना. कुठून आहात तुम्ही? रत्नागिरीवरून आहे. तुला पश्चिम पाठवून द्या. मग टोलवाल्याला फाशी पश्चिम पाठवून द्या. हो काय? हा. देते का तुझा तिकडे उठ.
दादा, निलेश दादा. हा थांब, धर. हे घे, जा जा, तू जा, तू तू चू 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 तू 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 जा, तू जा, तू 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 जा. मला कशी म्हणते बघा, तू तू जा. बघ कशी इंग्लिश दादा, हिंदू दादा, बघ कशी म्हणते मला, तू तू जा. काही होत रे बेटा तुला? बघा ना दादा, निलेश दादा, जेवण झालं का? हाय मॅडम, नाही. तू तू हा तू तू जा मला म्हणते, तू तू जा, तू तू जा अशी म्हणते. नाही, नमस्कार नमस्कार. एक वर्षाचीच आहे, एक वर्षाचीच आहे माझी पिल्लू. तू ओ हा हे बेटा, समोट्याने जरा लाईव्ह सभेमध्ये उपस्थित नीट व्यक्त करा की बाळा. हा ना, आज उपवास होता ना. हो का योगेश दादा, तुझ्या घरात एवढं लवकर जेवतात? हा, बाळासाठी thank you. तू तू जा, तू तू तूच तू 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 जा जा, तू तू जा जा जा. पाखरू लय फडफड करत होता. उपवास सोडायला दुसरं काही गोड बनवायचं होतं ना. मी नाही उपवास केला योगेश दादा, छोटं बाळ आहे माहिती आहे ना, उपवास नाही केलं. धन्यवाद दादा, पिल्लूसाठी पाठवलं आहे, धन्यवाद. पिल्लू तू तू अरे बेटा ठीक से बोलो, बताओ तुम्हें मराठी नहीं आती तो हिंदी में बोल रहे हो या इंग्रजी में? केलं त्याला ब्लॉक उमेश दादा, त्याला ब्लॉक केलं मी. उठ, त्याला ब्लॉक केलं. ताई ग तू तर लीक लीक झाली हो का? अगं राम, अगं राधा, सगळं मराठीमध्ये कमेंट टाक. तुझी ताई एवढी मी इंग्रजी नाही आहे ग माझी, बरं का? इंग्रजी नाही एवढी माझी, माझ्या आई वडिलांची परिस्थिती नव्हती तेवढी शिकवण्याची, बरं का? काय करायचं सांग, जशी परिस्थिती अशी तशी राहायला लागतं.
काय करता? काय नाही, स्वयंपाक चालू आहे. योगेश दादा, हो का? मग काय करता तुम्ही ते? काय नाही, चाललंय बघा आता, स्वयंपाक चालू आहे. हो, झालं का स्वयंपाक ताई? भाजी काय केली? भाजी नाही अजून केली आहे. सिद्धेश सावंत, हाय, नमस्कार. सिद्धांत सावंत, सिद्धांत सावंत. काय नाही दादा, बोला ना. काय झालं का दादा? सारखे मॅसेज मागे काढतेस. राधिकाचं लग्न झालं का नाही? नाही नाही, राधिकाचं लग्न नाही झालं. नाही हो, जॉब करतात. हाय ना, हसताय का ताई? काय झालं? जीवन हे संघर्ष. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जीवन हे संघर्ष. झालं का स्वयंपाक? चालू आहे. तायडे, आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी बोलायला पाहिजे, आपल्या भाषेचा अभिमान पाहिजे. हो ना, मराठी आहोत आपण. काय पाहिजे? भाकरी. धर. महेश दादा पटकन कल्टी मारतात ना गपचूप. क्या तुम्हें फांसी दे गई है एक गोली हमेशा हमेशा ही के लिए आराम करो, अलविदा कहे. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. बाय ताई. Okay bye. तुम्ही काय काम करता? काय नाही दादा, हाऊस वाईफ. चल उठ ना बाळा, उठीत ना, उठ, जा तू तिकडे भाकरी खा बसून जा. जा पटकन तिकडे बसून खा. जा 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 जा. एवढं कांदा काढायचं ना रे.
पुणे झाला
हं, ओके ओके. ताई ग, मला आतापर्यंत पंधरा बायो डाटाला आलं ग लग्नासाठी. हो का? चल थांबतो सर्वांच्या साक्षीने आणि आपल्या लाईव्ह सभेची रजा घेतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बारामती. या परत उमेश दादा, संध्याकाळची लाईव्ह असते नऊची. उमेश दादा, खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. उमेश दादा, येत जा लाईव्हला. संध्याकाळी आहे नऊची आपली लाईव्ह असते, नऊ साडेनऊची. येत जा लाईव्हला उमेश दादा, बरं का. तुमच्या बहिणीचा बहिणीला सपोर्ट करा. उठ सर ग बा.
उठ बाळा पिलू उठ.